महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दिवसेंदिवस सायबर फसवणुकीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असून loan app, task fraud, share गुंतवणुकीतील जादा पैशांचा आमिष तसेच सेक्सटॉर्शन सारख्या नानाविध क्लुप्त्या वापरून अभियंत्यांसह नोकरदार महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना ऑनलाईन गंडा घातला जात आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये सायबर गुन्हेगारीचा ट्रेंड बदलला असून डिजिटल अरेस्टच्या कारवाईची भीती घालून लाखो रुपये पाठवण्यास लोकांना भाग पाडले जात आहे. पुण्यात वर्षभरात एकशे छत्तीस कोटी त्र्याहत्तर लाख सहासष्ट हजार चारशे एकोणीस रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याची आकडेवारी समोर आली असून त्यातील केवळ चौऱ्याहत्तर लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याण्णव रुपयांची वसुली करण्यात पुणे पोलिसांना यश मिळालंय. आर्थिक आणि सायबर गुन्हे शाखेकडे सायबर फसवणुकीच्या एकशे चाळीस तक्रारी प्राप्त झाल्यात. पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते विहार दुर्वे यांनी पुण्यातील आर्थिक आणि गुन्हे शाखेकडे सायबर फसवणुकीसंदर्भात माहिती अधिकारांतर्गत मागवलेल्या माहितीमधून ही बाब समोर आली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा सायबर फसवणुकीच्या रकमेच्या आकड्यानं जवळपास शंभर कोटींचा आकडा पार केला आहे. भारतीय स्टेट बँक मुंबईकडून दुर्वे यांना माहिती अधिकारात दिलेल्या माहितीनुसार पुण्यात वर्षभरात डेबिट, क्रेडिट कार्ड हॅक करून ग्राहकांच्या बँकेतील खात्यातून दोन लाख पस्तीस हजारांची फसवणूक करण्यात आली असून बँकेकडून पाच कार्ड ब्लॉक करण्यात आली आहेत. तर इंटरनेट बँकिंगद्वारे खात्यातून एक कोटी सतरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची रक्कम काढण्यात आली आहे. त्यामुळे बँकेनं पंच्याऐंशी खाती ब्लॉक केली आहेत. सायबर फसवणुकीचे वाढते आकडे पाहता आगामी वर्षात सायबर गुन्हेगारी रोखणं हे पोलिसांसमोरील मोठं आव्हान ठरणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.